कथेचा हा भाग समजून घेण्यासाठी मागचा भाग नक्की ऐका. ओ, 8 वाजले. किती वेळ झाली? माझी तर झोपच उघडली नाही. तुम्ही कुठे जात आहात? दिव्याने डोळे चोळत अर्णबला विचारलं. कॉलेजला चाललाय. अजून एकतर संध्याकाळी माझ्या फ्रेंडची बर्थडे पार्टी आहे, तिथेही जायचंय. तुम्ही येणार का? अर्णबने हसत हसत सांगितलं. शर्टच्या कॉलरमध्ये टाई सेट करत असलेल्या आकर्षाचे हात थांबले. तो आरशातच अर्णबकडे पाहत राहिला. मी कसं? दिव्या गोंधळली. तिला काल संध्याकाळचा सगळा किस्सा आठवला. पायांनी. तुम्ही लहान मुलगी नाही हो की तुम्हाला मी उचलून नेणार. अर्णब तिरक्या नजरांनी आपल्या भाऊकडे बघत होता. दिव्याने आकर्षकडे पाहिलं. मी जाऊ शकते का? जा, तुझं तिथं काय मन असेल तिथे जा. माझ्याशी काही विचारू नको. आकर्ष उदासपणे बोलला आणि त्याची बॅग उचलून ऑफिसला निघून गेला. मी कॉलेजमधून येताना तुला पिक करतो, तयार राहा. आणि अजून एक, लवकर शर्ट आयर्न करून दे प्लीज. दिव्या आनंदाने उठली आणि अर्णबचा शर्ट आयर्न करून दिला. मग धुवून तयार होऊन ती संध्याकाळी घालायला कपडे शोधू लागली. जर संध्याकाळी कालच्याप्रमाणे काही गडबड झाली तर? लग्नानंतर पहिल्यांदाच दिव्या कुठे बाहेर जाईल. ती कालच्या सगळ्या गोष्टी विसरून आज खूप आनंदी होती. सासू आई आज पार्लरवाल्या सुद्धा येणार नाहीत, तर मग मला तयार कोण करणार? असं मी अर्णबच्या मित्रांसमोर कसं जाईन? अर्णबची किती बदनामी होईल. आपल्या लांब केसांचं काय करणार? चोटी सोडून दुसरा कोणताही हेअरस्टाईल मला येत नाही. ती ह्याच गोष्टी विचार करून घाबरलेली होती. तिथे ऑफिसमध्ये आकर्ष आपल्याच कॅबिनमध्ये बसला होता आणि त्याला शांतता मिळत नव्हती. तो वारंवार अर्णबच्या गोष्टीचाच विचार करत होता. ह्या विचारांना वेगळं करण्यासाठी त्याने कामावर लक्ष केंद्रित केले. आकर्षने जशीच त्याच्या बॅगमधून लॅपटॉप बाहेर काढला, त्याचवेळी एक नोट खाली पडली. हे तर तेच आहे जे रात्री माझ्या पिलूच्या जवळ ठेवली होती. त्याने नोट उचलून वाचायला सुरुवात केली. प्रिय चिकूजी, मी तुम्हाला खूप प्रेम करते आणि मृत्यूपर्यंत करत राहील. मला हे देखील माहीत आहे की तुम्ही मला थोडेही प्रेम करत नाही, पण कमीत कमी प्रेमाने तरी बोलू शकता ना. मान्य आहे मी गवार आहे, पण गावकुसाच्या लोकांना इतकं वाईट मानू नका. मला समजत नाही की माझ्याकडून काय चुकीचे होते ज्यामुळे आपण मला एवढं ओरडता. जे एकदा तुम्ही सांगितलं ते सोडून मी दुसरं कधीच करत नाही, तरीही तुम्ही माझ्यावर नाराज असता. माझ्यावर तुम्हाला कधीही राग येईल तर मला खोलीत आणून जोरात ओरडून घ्या आणि त्यापेक्षाही मन भरत नसेल तर मारून घ्या. मी काहीही बोलणार नाही, पण कृपया सर्वांसमोर माझी बेइज्जती करू नका. यामुळे मला खूप दुःख होते. आपल्याकडून एक छोटी विनंती आहे. 2 दिवसांनी माझे वडील मला नेण्यासाठी येणार आहेत. पुढच्या आठवड्यात माझ्या चुलत बहीण नीलमचे लग्न आहे. जेव्हा वडील येतील त्यांचे पाय धुवून वंदन करा आणि कृपया त्यांच्यापुढे मला काहीही बोलू नका. ते सहन करू शकणार नाहीत. कोणतेही वडील आपल्या मुलीची बेइज्जती सासरी सहन करत नाहीत. फक्त माझी एकच विनंती आहे, ह्याच बदल्यात आपण जे बोलाल ते मी करणार. आणि असंही मी गेल्यावर पुढचे 2 आठवडे तुम्हाला माझ्या मनहूस चेहऱ्याचा सामना करावा लागणार नाही. मी आपल्यासमोर हे सगळं सांगू शकत नाही. माझ्यात इतकी हिंमत नाही की तुमच्यासमोर उभं राहून हे सगळं बोलू. खरं सांगायचं तर मी गवार आहे असं म्हणणं योग्य आहे. मला आपल्याकडून खूप भीती वाटते. तुमची खूप आठवण येईल. तुमचे ओरडणे न ऐकता मी दिवस कसा काढू माहेरमध्ये? कधी ओरडायचे असेल तर वडिलांच्या नंबरवर फोन करा.
आम्ही थांबून राहू. आपली गवार दिव्या. आकर्षच्या डोळ्यात अश्रू येत होते. तू एवढे वाईट का आहेस तिच्यासाठी? चुकीचा निर्णय तुझ्या पालकांनी घेतला आणि त्याची शिक्षा तू कायम तिला देत राहतोस. त्याला स्वतःला समजत नव्हते की तो इतका वाईट का आहे. मला माफ कर दिव्या, मला तरीही माहीत नाही की मी इतका वाईट का आहे. तुला जाहीर गवार म्हणून मी तुझा अपमान करून मी माझ्या पालकांना त्यांच्या चुकीच्या निर्णयाची जाणीव करून द्यायची ठरवले आहे. खरं काय आहे तुला माहीत आहे दिव्या? कदाचित मी तुझ्या लायक नाही. तुला सर्वांचं खूप लक्ष असतं, तरीही तुला त्याची योग्य इज्जत आणि सन्मान मिळत नाही. तू आपले नवीन जीवन सुरू करू शकते का माझ्याशिवाय? मी असा विचार करतो की तू माझ्या आयुष्यापासून दूर जाशील, जसं तू आनंदी राहू शकते. माझ्याबरोबर तू कधीही आनंदी होऊ शकणार नाही, कधीही नाही. आकर्ष चुपचाप डोळे मिटून फक्त दिव्याच्या विचारात होता. संध्याकाळ झाली होती. दिव्या आपल्याप्रमाणे तयार होऊन अर्णबच्या येण्याची वाट पाहत होती. आज आकर्ष अर्णबच्या आधीच घरी आला होता. दिव्या ड्रेसिंग टेबलवर बसून आपल्या केसात कंगी करत होती. आकर्षच्या नजराने दिव्याला पकडले आणि तो तिला थांबून पाहत राहिला. बेबी पिंक शिफॉन साडी आणि रॉयल ब्लू एम्ब्रॉयडर्ड ब्लाऊजमध्ये दिव्या गुलाबी परीसारखी दिसत होती. तिने आज आपल्या केसांची चोटी बांधली नव्हती. उलट ते केस खुले ठेवले होते, जे सांभाळणे तिला कठीण होत होते. तिचे घारे काळे केस जमिनीवर पोहोचत होते. तिच्या तोंडावर छोटी निळी बिंदी, हातात गुलाबी निळ्या रंगाच्या बांगड्या आणि मांगात लाल सिंदूर भरलेला होता. ती आज खरंच राजघराण्याच्या राजकुमारांसारखी दिसत होती. दिव्याला इतकी हिंमत नव्हती की ती आकर्षला विचारू शकेल की तो लवकर का आलाय. ती चुपचाप त्याला पाहत होती. तिला समजत नव्हतं की त्याने ते कागद वाचलेही आहेत का नाही. असे काय पाहत आहेत मला? जा, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये, पण शुगर न घालता. आकर्षने दिव्याला आपल्या दिशेने पाहत सांगितलं. ठीक आहे, मी कुणाला सांगते कॉफीसाठी. दिव्या उठून बाहेर जाण्याची तयारी करत होती. तिला माहीत होते की आकर्षला तिच्या बनवलेल्या कॉफी आवडत नाही. का? तुला कॉफी बनवता येत नाही का? दिव्या गोंधळलेली त्याला पाहत होती. त्याला काय झालं आहे? तो आज पहिल्यांदाच दोन पूर्ण वाक्य बोलला, तेही राग न काढता. यापूर्वी तो हो नाही आणि हं याशिवाय काही बोलतच नव्हता. कॉफी बनवता येत नाही? चल, मी शिकवतो तुला. दिव्या आश्चर्यचकित होऊन ड्रेसिंग टेबलवरून उठून त्याच्या मागे मागे किचनकडे गेली. दिव्याला खूप आनंद झाला. आज पहिल्यांदाच आकर्षने तिला काही शिकवण्याचा प्रयत्न केला होता. दरवेळी तो तिला काम करून देण्याच्या ठिकाणी ओरडतच असायचा. आकर्ष दिव्याला किचनमध्ये तिच्या आवडीची कॉफी बनवायला शिकवत होता. अक्षितजी आणि शोभा घरी नव्हते. अर्णब परत आला आणि दिव्या आणि आकर्ष किचनमध्ये एकत्र पाहून त्याला देखील तितकीच आश्चर्य वाटले जितके घरातील नोकरांना वाटले. काल हा व्यक्ती आपल्या बायकोशी कसा वागत होता आणि आज काय? कसा विचित्र आहे माझा भाऊ. पण कुठेतरी तो दोघांना एकत्र किचनमध्ये पाहून फार आनंदित होता. अर्णब किचनमध्ये जाऊन दोघांना मागून धक्का देऊन सांगितलं, दिव्या आज तू एकदम आशिकी टूच्या श्रद्धा कपूरसारखी दिसत आहेस. अर्णब दिव्याची स्तुती करत म्हणाला. आणि भैया तुम्ही ना, तुम्ही एकदम तो हो एकदम शक्ती कपूरसारखे दिसत आहात. तो आकर्षला चिडवत म्हणाला आणि दिव्याचा हात धरून तिला बाहेर खेचून आणलं. आता चल, नाहीतर पार्टीसाठी उशीर होईल.
पण पण ती त्यांची कॉफी. आकर्ष दोघांना जाताना पाहत होता. त्याची नजर दिव्याच्या बांगडीने भरलेल्या हातावर होती, ज्यांना अर्णबने आपल्या हाताने कडक खेचून घेतले होते. आकर्ष आपली कॉफी घेऊन वरच्या खोलीत आला आणि बाल्कनीचा थोडा पडदा बाजूला करून तो बाहेर उभ्या असलेल्या अर्णब आणि दिव्याला पाहत होता. अर्णब दिव्याशी काहीतरी बोलत होता, ज्यावर ती हसून खिलखिलली. दिव्या आणि अर्णब कारमध्ये बसले. दिव्या, सीट बेल्ट लाव. दिव्या आपल्या आजूबाजूला शोधत होती. थांब, मीच लावतो. अर्णब इतकं म्हणत दिव्याच्या सीटकडे झुकला. बाल्कनीतून हे दृश्य स्पष्टपणे दिसत होते. अर्णब दिव्याच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. आकर्षने बाजूला असलेल्या टेबलावर ठेवलेला मग उचलण्यासाठी हात पुढे केला, पण त्याच्या नजराही दिव्या आणि अर्णबवर टिकल्या होत्या. त्याचा हात मगला लागला आणि गरम गरम कॉफी त्याच्या हातावर ओतली. एका क्षणासाठी तो जळण्याने तडफडला. कॉफीची जळण होती की समोरच्या दृश्याची ते सांगता येत नाही. दुसरीकडे दिव्या कारमध्ये बसून शहराच्या उंच उंच इमारती पाहत होती. तिला खूप मजा येत होती. तिने आपला चेहरा कारच्या अर्ध्या उघडलेल्या खिडकीच्या काचावर ठेवला होता. तिचे खुले लांब केस वारंवार उडून तिच्या नाजूक गुलाबी ओठांना त्रास देत होते. काही केस तर तिच्या ओठांवर इतके चिकटले होते की त्यावरच लिपस्टिकला लागले होते. अर्णब तिला हसताना पाहून मनातच खुश होऊन गेला. मी तुमच्या मित्रांशी भेटले की त्यांना आधी काय सांगणार? तुम्ही जर कधी कोणाशी भेटत असाल तर आधी काय सांगावे? नमस्ते. तर फक्त हेच म्हण. दिव्या पुन्हा खुश झाली. हॅलो हाय बोलण्यात तिला थोडा संकोच होता. नमस्तेचे एक वेगळेच आकर्षण असते, जे हॅलो हायमध्ये नाही. तुमचे मित्र तर फराटेदार इंग्रजी बोलतात ना? मला येत नाही. हो, पण त्यांना मराठीसुद्धा चांगली येते आणि समजते. दिव्या अर्णबला वेळोवेळी काही प्रश्न विचारत होती. ती गावात असताना अशी नव्हती, पण लग्नानंतर तिच्या पतीच्या वागणुकीमुळे तिच्या मनात कमीपणाची भावना येऊ लागली होती. ती आता लोकांसमोर येताना संकोच करू लागली होती. माझे कपडे ठीक आहेत ना? ॲक्च्युअली तुम्ही खूप चांगले दिसत आहेत. कदाचित 2-3 मुली त्यावेळी जळून राख होतील. ही ही ही. पण काल मी अधिक चांगली दिसत होते, जेव्हा पार्लरवाल्या दिदीने मला तयार केले होते. तिने खूप सुंदर जुडा तयार केला होता. आज पहा केस कसे गुंतत आहेत. दिव्या आपल्या हवेत उडणाऱ्या केसांना सांभाळत म्हणाली. आज तू खूप चांगली दिसत आहेस. खरं सांगतो, जेव्हा तू हसतेस ना तेव्हा खूप सुंदर दिसतेस. मग तू साधी साडी आणि लांब चोटीमध्ये असशील तरीही तू खूप सुंदर दिसतेस. काल तुझ्या चेहऱ्यावर हे हसू गायब होते जे आज आहे. अर्णबने दिव्याचे गाल हळूच खेचले. खरं तर दिव्याला अर्णबच्या बोलण्याने खूप शांती मिळत होती आणि ती त्याला समजून घेत होती की तिच्या गावात असण्याची गोष्ट लाजिरवाणी नाही. ती खूप खुश होती. आपल्या पतीच्या आसपास घाबरत असलेल्या दिव्याला अर्णबसोबत खुले बोलण्याची मुभा मिळाली होती. तिला स्वातंत्र्याचा अनुभव होत होता, कारण अर्णब तिला नेहमी आरामदायक अनुभव देत होता. पार्टी एक मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये होती, जिथे अर्णबच्या वयाच्या बऱ्याच मुलामुलींचा जमाव होता. अर्णबने एक एक करून सर्वांची दिव्याची ओळख करून दिली. दिव्या ही पहिल्यांदाच अशा पार्टीत आली होती आणि तिला त्या मोठ्या ठिकाणी थोडी घबराट वाटत होती. ती एकही मिनिट अर्णबपासून दूर जात नव्हती. खूप मुलींनी दिव्याशी दोस्ती केली होती. रात्री 9 वाजले होते. अर्णब आणि दिव्या अजून आले नाहीत. आकाश रागात उकळत असलेल्या स्थितीत आपल्या खोलीत इकडून तिकडे फिरत होता. खूप वेळ वाट पाहिल्यानंतर त्याने रागाने अर्णबला फोन केला. कुठे आहात तुम्ही? इतकी रात्र झाली आहे. घराचा रस्ता विसरलात का?
काय भैया, फक्त 9 वाजले आहेत. अभिच्या घरी आहोत आणि तुम्हाला माझी इतकी काळजी कधीपासून वाटू लागली? मला आठवतंय की मागच्या प्रत्येक वर्षामध्ये तुम्ही मला रात्री उशीर घरी येण्यासाठी कधीच तंबी दिली नाही. आकर्ष थोडा शांत झाला. तुम्ही विसरला आहात की तुम्ही कुणासोबत गेला आहात. तुला वेळेचे भान ठेवावे लागेल. दिव्या इतकी वेळ घराबाहेर राहील तर मम्मी पप्पा नाराज होऊ शकतात. अर्णब फोनवर हात ठेवून तोंड दाबून हसला. मग तो मनात म्हणाला, मला चांगलं वाटलं, मम्मी पप्पांच्या बहाण्याने तरी तुम्ही तुमच्या बायकोची काळजी घेताय. त्यानंतर तो फोन कानावर ठेवून म्हणाला, पण भैया, मी तुमच्या किंवा मम्मी पप्पांच्या रागाचा शिकार होऊ नये त्यामुळे मी दिव्याला आधीच घरी सुरक्षित आणून ठेवले आहे. ती खाली हॉलमध्ये मम्मी पप्पांशी बोलत आहे आणि मी माझ्या खोलीत आहे. तुम्ही दिव्याची काळजी घेणं पाहून मला खूप चांगलं वाटलं. झालं, जास्त बोलू नको, मी फक्त साधारणपणे विचारत होतो. आकर्षने रागात फोन ठेवला. आकर्षला असं वाटलं की त्याची चोरी पकडली गेली आहे. त्याने खोलीबाहेर येऊन खाली हॉलमध्ये पाहिलं. दिव्या अक्षित आणि शोभांजींसोबत खाली बसून नीलमच्या लग्नाच्या तयारीवर बोलत होती. तो आपली बोटं त्याच्या केसांमध्ये फिरवत तिथून बाहेर आला. खाली हॉलमध्ये अक्षितजी आणि शोभाजी दिव्याशी नीलमच्या लग्नाच्या तयारीच्या बाबतीत बोलत होते. दिव्या, तू जाशील तर इथे काहीच मजा नाही, लवकर यायचं. शोभा दिव्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या. मी लवकर येईन मम्मी, मला देखील सर्वांची खूप आठवण येईल. तुम्ही लोक लग्नात तर येणार ना? हो बेटा, इथे खूप काम आहे, तुला तर माहितीच आहे, पण लग्नाच्या दिवशी नक्की येऊ. अक्षितजी हसत म्हणाले. त्यावर दिव्या आनंदित झाली. मम्मी, मला तुमच्याशी काही बोलायचे होते. दिव्या थोडी लाजत म्हणाली. हो हो बेटा, काय सांगायचं आहे? शोभाने हसत विचारले. मम्मी, असं आहे की मला नीलमसाठी काही सामान घ्यायचा होता. आई म्हणत होत्या इथेच चांगलं मिळेल आणि लग्नाच्या तयारीत ते इथे येऊ शकणार नाहीत. हो ठीक आहे, मी अर्णबला सांगून देईल, तो तुला सगळं सामान आणून देईल. तुला तुझ्यासाठी कपडेही अजून घेतले नाहीत ना? नाही मम्मी, ते कपड्यांच्या बाबतीत नाही, ते काही वागणुकीचं सामान घ्यायचं होतं. इतका संकोच का करतेस दिव्या? आम्ही तुझ्यासाठी तुझ्या आईवडिलांसारखे नाही? नाही मम्मी, असं काही नाही. काही सोने घेणे होते पायपूजासाठी आणि कलव्यात नीलमच्या पतीला देण्यासाठी, तेच. अक्षितजी हसत म्हणाले. हे सांगण्यात तुला इतका वेळ का लागला बेटा? तुला जे काही विकत घ्यायचं असेल तर उद्या आपल्या पसंतीने घेऊन घे आणि काही आमच्या वतीनेही नीलमसाठी घेऊन घे. दिव्या खूप खुश झाली होती तिच्या सासू सासऱ्यांच्या आत्मीयतेच्या वागणुकीला पाहून. खरंच अक्षितजी आणि शोभाच्या असताना तिला आपल्या आईवडिलांची कधीच कमी वाटत नव्हती. थोडा वेळ आपल्या सासू सासऱ्यांसोबत बोलल्यानंतर दिव्या आपल्या खोलीत आली. आकर्ष तोंड वाकडं करून बसलेला होता. दिव्याला चांगलं माहीत होतं की आकर्ष तिला तिच्या दिवसभराच्या बाबतीत काही विचारणार नाही. ती शांतपणे कपडे बदलायला गेली. रात्री डायनिंग टेबलवर दिव्या सगळ्यांना जेवण सर्व्ह करत होती. जेवत असताना शोभाने एक नजर आकर्षकडे टाकली. तिला माहीत होते की आकर्षला दिव्याबद्दल काहीही सांगणं व्यर्थ आहे, म्हणून ती अर्णबशी बोलू लागली. अर्णब, दिव्याच्या घरात तिच्या बहिणीचं लग्न आहे पुढील आठवड्यात. आकर्षचे लक्ष तिच्या बोलण्याकडे गेले. हो मम्मी, मग?
मग की मला आणि तुझ्या पप्पाला दिल्लीला जावं लागेल. आम्ही 2-3 दिवसांनंतर परत येऊ. म्हणून दिव्या, तुझ्या बहिणीच्या लग्नासाठी जी काही शॉपिंग करायची आहे ती उद्या अर्णबला सांग. तो तुला सगळं घेऊन देईल. नीलमसाठी काही सामान घेणे होते, तेही तू त्याला विकत घ्यायला सांग. ती आमची सून आहे, काहीही कमी नको. आकर्षचा चम्मच तोंडापर्यंत घेऊन गेला. तो तिथेच थांबला. हो हो नक्कीच मम्मी, फक्त मला आपला क्रेडिट कार्ड द्या, मग मी दिव्याला पूर्ण कानपूर घेऊन देईल. असं म्हणत त्याने दिव्याला एक नजर टाकली, जी आकर्षाच्या खूप पलीकडे होती. दिव्याने हसत त्याला पाहिलं. हे पाहून आकर्षाच्या छातीमध्ये एक वेदना झाली. जेवताना दिव्याचे लक्ष आकर्षाच्या हातांवर गेले, ज्यावर जळण्याचा ताजा धक्का दिसत होता. तिने काहीच न बोलता ते सोडून दिलं. खोलीत येऊन दिव्याने आकर्षाचा हात पकडला. हे काय झालं दाखव. तुला काय? आकर्षने नेहमीप्रमाणे तिला धडक्यात उत्तर दिलं. हो तेच मला माहीत आहे, हात दाखवा. दिव्या अचानक धीर करून त्याला सांगत होती. दिव्या धावत जाऊन बाथरूममध्ये टूथपेस्ट घेत आली. ओफो, आता काय करणार? जळलेल्या ठिकाणी लावू का? दिव्या म्हणाली. आमच्याकडे गावात हे लावून लगेच बरं होतं. आकर्षने टूथपेस्ट जमिनीवर फेकत म्हणाला, ही तुझी चुकलेली डॉक्टरी गावात दाखव. दिव्या विचार करत होती आणि नंतर ड्रॉवरमधून फर्स्ट एड बॉक्स घेऊन आली. ठीक आहे, कोणता ट्यूब लावावा सांगा. हा बॉक्समध्ये असलेले 3-4 ट्यूब पाहून. माझा हात सोड, मला काही नको. आकर्ष अजूनही तोंड फुलवलेला होता. नको असं कसं? दिव्या म्हणाली. तुम्ही सांगणार की मी सगळ्या ट्यूब वापरून लावते. दिव्याने एक एक करून सगळ्या ट्यूबमध्ये सापडलेला क्रीम हातात काढला. हे काय करते? जे जळण कमी करेल ते चालेल, दिव्या म्हणाली आणि ती तिच्या आईन्स्टाईनच्या दिमागात विचार करत होती. हे मंदबुद्धी, हात सोड, मी स्वतः लावतो, आकर्ष म्हणाला आणि बर्नोल काढून हलक्या हाताने लावला. तुम्ही जळाले कसं? दिव्या जुगनूसारखी डोळ्यात चमक ठेवून विचारले. आणखी एकदा विचारलंस ना तर तुला बाहेर पाठवून देईल, आकर्ष ताणलेले भुवया काढून तिला धमकावून म्हणाला. दिव्या घाबरून उडाली. आकर्षाच्या चेहऱ्यावर आश्चर्य व्यक्त होत होते. ही खरंच केली का? मला वाटले की अजून काही जास्त विचारेल. आकर्ष त्याच्या हाताकडे बघू लागला. जर अर्णवला जखम झाली असती तर ती त्याच्या मागे मागे फिरली असती. तिला म्हणायला पाहिजे होतं, तुला लागलं का? मी दवाखान्यात घेऊन जाईन. दुसऱ्या दिवशी सकाळी. ऐक दिव्या, संध्याकाळी तयार राहा, कॉलेजमधून येताच मी तुला शॉपिंगसाठी घेऊन जाईन, अर्णव आकर्षाच्या खोलीच्या दारावरून हसत म्हणाला. हो ठीक आहे, मी तुझी वाट पाहीन, बाय. आकर्ष ऑफिसला निघाला होता. त्याने थोडा विचार करून दिव्याला बोलावले. ऐक. हो काय आहे? दिव्या त्याच्याकडे पाहत विचारले. म्हणजे मी कसं सांगावं, तो म्हणत होता. आकर्षवर पंख्याला बघून थांबला. काय? की ये मी. आणि मग तो खोलीत इथे तिथे पाहू लागला. काय? दिव्याने काही शब्द लांब पसरून विचारला. ते हे की. तो दिव्याशी नजरेला भिडवत नव्हता. काय? काही बोलणार नाहीस का? तुम्ही काय काय करून गडबड बंद करणार तरच बोलू. तो परत चिडलेला होता. दिव्याने तिच्या तोंडावर बोट ठेवले.
ते मी म्हणत होतो की बाय. असं म्हणतच तो हात घेऊन दरवाजापाशी गेला. हा त्यांचा लग्नानंतरचा पहिला बाय होता जो दिव्याला I love यूपेक्षा कमी वाटला नाही. यापूर्वी तिचा पती रोज बॅग घेऊन हसरा चेहरा करून खोलीतून निघून जात होता. दिव्याच्या मनात आनंदाची लहरी उठल्या. तिचे अंग अंग हसू लागले. खरं म्हणजे आकर्ष दिव्याला सांगू इच्छित होता की तो तिला शॉपिंगला घेऊन जाईल, पण त्यांचा अहंकार आडवा येत होता. त्याला असं वाटत होतं की दिव्या हे सगळं त्याच्या आईवडिलांना सांगणार नाही, अन्यथा त्यांना असं वाटेल की शेवटी त्याने त्यांची पसंती स्वीकारली आहे. नाही, कधीही नाही. मी आईवडिलांना कधीही या खेळात जिंकू देणार नाही. कारमध्ये बसताना आकर्षच्या चेहऱ्यावर ताण आला आणि त्याला पाहिजेच असं. दिव्याचा लाडका अर्णब आहे ना तिला घेऊन जाण्यासाठी. आज ऑफिसमध्ये आकर्षच्या नवीन फूड प्रॉडक्टचा प्रेझेंटेशन होत होते. तो कॉन्फरन्स हॉलमध्ये बसला होता, पण त्यांचा संपूर्ण लक्ष घड्याळावर होते. मन कॉन्फरन्समध्ये एकदम लागले नाही. जसेच घड्याळात ते 2:30 वाजले. आकर्ष उठला. I am sorry guys, I have some other appointment work to finish. You all may continue. असं म्हणत तो ऑफिस सोडून बाहेर गेला. कारमध्ये बसल्यावर त्याने पुन्हा घड्याळावर नजर टाकली. 3 वाजता अर्णब घरी परत येईल, त्याच्या आधी मला पोचायचं आहे. घरात शांती होती. नोकरांशिवाय कोणी दिसत नव्हतं. दिव्या कुठे आहे? अर्णब माझ्यापूर्वी आलाय का? दिव्या त्याच्यासोबत गेली तर नाही ना? त्याने नोकरांना विचारले. त्यांनी सांगितलं की छोट्या मेमसाहेब आजींच्या खोलीत आहेत आणि बाबूजी म्हणजे अर्णव अजून घरी आले नाहीत. आकर्षला मोठं समाधान मिळालं. तो झपाट्याने आजीच्या खोलीत पोहोचला. दिव्या त्यांना औषध देत होती. समोर एका रिकाम्या प्लेट ठेवलेल्या होत्या. आकर्षने धावून आजीच्या पायाला स्पर्श केला आणि त्यांना गळ्यात घातलं. त्याचे लक्ष अजूनही घड्याळावर होते. तो दिव्याला म्हणाला, ए ऐक, पटकन रेडी होऊन ये, मला जास्त वेळ नाही आहे. दिव्याच्या जवळ जाताच त्याचा कळवट मूड सक्रिय होतो. रेडी? का? कुठे जायचंय मला? लग्नाची शॉपिंग करायची नाही का? तो अर्णव आल्यावर मी जाईन. दिव्याच्या तोंडातून अर्णवचं नाव ऐकून आकर्षला खूप राग आला. चुपचाप उठ आणि कपडे बदलून ये. आजीनेही सांगितलं. का जात नाही? चिकू प्रेमाने म्हणतो आहे. दिव्या चुपचाप उठून आपल्या खोलीत कपडे बदलायला गेली. खोलीत येताच तिने दरवाजा बंद केला. उफ, या बेरहम बेदर्द माणसासोबत जावं लागणार. आता संपूर्ण रस्ता तोंड बंद ठेवूनच बसावं लागेल. वरून चांगले सामान पण घेता येणार नाही. अर्णवला सांगू शकले असते की मला हे नको ते हवं आहे, पण त्यांच्यासमोर काय बोलणार? आता काय करणार? ओ देवा, अर्णवला घरी पाठवून दे प्लीज. दिव्या हळूहळू आणि मनाने अनिच्छेने कपडे बदलून बाहेर आली. बाहेर येताच तिच्या चेहऱ्यावर आनंदाची लहर होती. अर्णव कॉलेजमधून परत आलेला होता. अरे दिव्या, तू तर आधीच तयार झालीस. Good girl. थोडं थांब, पेटपूजा करू, मोठी भूक लागली आहे, मग आपण शॉपिंगला जाऊ. दिव्या आनंदाने झुमली. वाह, देवाने माझं ऐकलं. ती लगेच अर्णवला जेवण लावायला लागली. त्यावेळी आकर्ष हॉलमध्ये आला. ओ, तर नवाबजादे कॉलेज संपवून आले. आकर्षने त्याला पाहिले नाही, पण चिडून त्याच्यावर तिखट शब्द फेकले. हो, निपटून आलो. आणि भैया, आज तुम्ही लवकर कसे? बस काही काम होतं. मग दिव्याच्याकडे वळून तो म्हणाला, चल कारमध्ये बस, चला. दिव्याने चम्मच टाकला आणि बाहेर जाण्यासाठी उभी राहिली. अरे अरे, तू कुठे चालली? शॉपिंग करायची नाही? दिव्याने तोंडाने काही न बोलता गळा जोरजोरात हो निवळताना डोकं हलवत होती. ती माझ्याबरोबर येणार आहे. आकर्षाचा भारी आवाज हॉलमध्ये गजर करत गेला.
अरे, तिच्या बहिणीच्या लग्नाची शॉपिंग करायला हवी आहे, म्हणूनच मी लवकर आलो. तू रूममध्ये जाऊन आराम कर. तू खूप मेहनत केलीस कॉलेजमध्ये. तिला शॉपिंग मी करून आणीन. मला तिकडेच जायचे आहे. भैया, माझे प्यारे भैया, तुमचं काम जास्त महत्त्वाचं असू शकतं. ती कुठे माझ्यासोबत जाऊन फिरणार? तुम्हाला तिची काळजी करण्याची गरज नाही. मी तिला सर्व शॉपिंग करून देईल. असं कसं तुम्ही करून द्याल? आईने मला जबाबदारी दिली होती. तुम्ही सुद्धा तिथे होता काल, तेव्हा का नाही बोललात? आकर्षच्या दातांचा आवाज कडक होऊ लागला. त्याने अर्णबच्या चेहऱ्याजवळ अंगठा ठेवून सांगितलं, मी सांगितलं की मी जातो तर मीच जाईन. तू कोण होतो डिसाईड करणारा? दिव्याला विचारा ती कोणासोबत जाईल. बिचाऱ्या दिव्याने दोघांना भांडताना पाहिलं आणि दाराजवळ घाबरून उभी राहिली. दोघे फिरून दिव्याच्या समोर उभे राहिले. बोल दिव्या, भैयाला सांग तू माझ्यासोबत जाऊन शॉपिंग करणार आहेस. अर्णब दिव्याला डोळे मारत बोलला. हो, स्पष्ट कर या अर्णवच्या मुलाला की तू माझ्यासोबत जाऊन शॉपिंग करणार आहेस. आकर्षाच्या डोळ्यांतून आग उडत होती. दिव्याला मनात हवं होतं की ते अर्णबच्या मागे लपून जाऊन त्याच्यासोबत शॉपिंगला जावी. वातावरण एकदम सीता स्वयंवरासारखं झालं होतं. जणू दिव्याने शिवजीचा धनुष तोडला आणि अर्णव लक्ष्मणसारखा तिचे रक्षण करत होता आणि तिच्या पतीला त्या क्षणी परशुरामासारखा तीव्र राग येत होता, जो दिव्याच्या विरोधात कुठल्याही क्षणी फरशा काढून तिला आणि अर्णबला मारू शकला असता. दिव्याची अवस्था बिघडली होती. हृदय काही सांगत होतं, मेंदू काही वेगळं सांगत होता. खूप विचार केल्यानंतर ती हळूहळू आकर्षाच्या जवळ गेली आणि त्याच्यासमोर उभी राहिली. च च चला, नाहीतर इथेच रात्र होईल. आकर्षने विजयी चेहऱ्याने अर्णबकडे पाहिलं. जणू हिटलरने दुसऱ्या महायुद्धात जर्मनीला फ्रान्सवर विजय मिळवला असे वाटत होते. तो आपले केस फिरवत दिव्याच्या मागे मागे बाहेर गेला. आकर्ष बाहेर गेल्यावर अर्णब जोरजोरात हसायला लागला. तो आनंदाने जेवायला लागला. त्याने शोभाला लवकर फोन केला. मॉम मॉम, माझी पारी मॉम, तुम्ही आज इथे असायला हवं होतं. तुम्ही खूप मजा केली असती. शपथ, जर मला आधी माहिती असतं की इतकं काही होईल तर मी फोनवर रेकॉर्डिंग केली असती. आई, खूप मज्जा आली, शपथ. शोभाने विचारल्यावर अर्णवने एक एक गोष्ट सांगायला सुरुवात केली. त्याच्या गोष्टी ऐकून शोभाचे हसू थांबायला तयार नव्हते. तिथे आकर्ष दिव्याला घेऊन बाहेर गेला. दोघं कारमध्ये बसले. दिव्या आपली पाठ सरळ ठेवून एकदम थांबून बसली होती आणि तोंडावर इनव्हिजिबल टेप चिटकवले होते. ती आपल्या मनात बडबडत होती, दिव्या एकदम चुपचाप राहा, काहीही बोलू नकोस. असं नको व्हायला की काही उलटसुलट बोलू आणि त्यांचा अपमान होईल. त्यानंतर ते पुन्हा कधी शॉपिंगला घेऊन जाणार नाहीत. ती कारच्या काचा बाहेर पाहत बसली होती. सीट बेल्ट बांध, दिव्याच्या कानावर आकर्षचा आवाज पोहोचला आणि ती इकडे तिकडे पाहू लागली. आकर्ष मनातच हसला. त्याने सीट बेल्ट बांधण्यासाठी हात पुढे केला. त्याचवेळी दिव्याने बेल्ट सॉकेटमध्ये अडकवला. दिव्या काही पाहण्यापूर्वी आकर्षने मनाशीच गप्प बसून आपला हात मागे घेतला. तुला सीट बेल्ट बांधता येतो का? आकर्षाच्या भुवया उंचावल्या. हो, कालच अर्णवने शिकवलं. जाणून अर्णबचं नाव दिव्याच्या तोंडून ऐकून आकर्षला राग येत होता. त्याचे शरीर तापून गेलेले होते. काय घालणार होते तू लग्नात? दिव्याच्या ओठावर अद्याप इनव्हिजिबल टेप असाच होता.
जे जे तुम्ही सांगाल. काय छान वाटेल माझ्यावर? तिला लेहंगा घालायला आवडत होते, पण काय बोलावं ते तिला कळत नव्हतं. आकर्षने एक नजर दिव्याच्या वरून खाली पाहिलं आणि गाडी लेहंग्याच्या एका मोठ्या शोरूमकडे वळवली. शोरूमचे मालक आकर्षला चांगले ओळखत होते. दिव्याच्या लग्नाचा लेहंगा इथेच घेतला होता. त्यांनी दिव्याच्या समोर निवडक लेहंगे ठेवायला सुरुवात केली. दिव्याच्या डोळ्यांतून आश्चर्य होते. एकापेक्षा एक महागडे जडाऊ लेहंगा आणि त्याच्या उच्च किमती. शोरूमच्या मालकाने कस्टमर असल्याचे लक्षात घेऊन त्याने 1,50,000च्या खाली काही दाखवले नाही. दिव्या अनमेलपणाने लेहंगे उलटून पाहत होती आणि आकर्षला चोरीच्या नजरेने पाहत होती, जणू ती काही सांगू इच्छित होती. काय झालं? काही आवडलं नाही? आणखी दाखवायचे? नाही नाही, माझं ऐका. दिव्या घाबरून आकर्षाच्या कानाजवळ जाऊन बोलली, इतके जडजड लेहंगे नको आहेत. आपले लग्न थोडीच आहे, लग्न गावात आहे. हो, इतके महाग आणि कामगार लेहंगे कोण घालणार? पैसे वाया जातील. त्यांना सांगा काही कमी किमतीचे दाखवायचे. पहिली वेळी दिव्याचे बोलणे आकर्षला समजूतदार वाटलं. त्याने कमी किमतीचे लेहंगे दाखवले. दिव्याने अनेक लेहंगे ट्राय केले आणि अखेरीस लेमन ग्रीन रंगाचा सिक्वेन एम्ब्रॉयडर्ड लेहंगा तिला आणि आकर्षला आवडला. त्यानंतर त्यांनी नीलमसाठी एक महाग सुंदर शगुनची साडी खरेदी केली आणि दिव्याने खूप नकार दिल्यावर देखील आकर्षने तिला आणखी काही साड्याही खरेदी करून दिल्या. आता दागिन्यांची वेळ होती. दिव्या काहीही बोलत नव्हती, पण आकर्षाचं वागणं आज खूप बदललेलं होतं, ज्यामुळे दिव्या खूप खुश होती. वास्तविक आता एक पूर्ण 24 तास होणार होते ज्यात आकर्षने तिला एकाही वेळी ओरडले नव्हते. दागिने खरेदी करण्यासाठी ते दोघं तनिष्कमध्ये पोहोचले. काय पाहिजे तुला दिव्या? आकर्षने दिव्याला विचारले. दिव्या एकदाच आकर्षाजवळ आली आणि त्याच्या कानात कुजबुजली. कंठाच्या कलेव्यात काकाजी आणि काकूजींनी तुम्हाला काय दिले होते? चेन आणि अंगठी दोन्ही होती की फक्त अंगठी? आकर्षला काहीच कळत नव्हतं. त्याच्या लग्नातील कोणतीही रीत त्याला नीट आठवत नव्हती. द्वार, चार फेरे, जुता चुराई, कलेवा, काहीही त्याला काहीच आठवत नव्हते. लग्नात त्याच्या आईवडिलांनी काय सांगितले ते त्याने मशीनप्रमाणे केले. माझ्या लक्षात नाही, आकर्षने खाली मान घालून सांगितलं. माझ्या आईकडून विचारून घ्या, ते सांगतील. अरे तूच घेऊन घे जे काही हवं आहे. असं कसं घेऊ? जितके दिले आहे तितकेच द्यायला हवं ना? आकर्ष थोडा चकित होऊन तिला पाहत होता. दिसायला तर ती एक छोटा व्यक्ती होती, पण मनाने किती चतुर होती. त्याने गावात तिच्या वडिलांना फोन केला आणि त्यांना फोन दिला. काही वेळ बोलल्यानंतर दिव्याने फोन आकर्षला परत केला आणि सांगितलं, आई म्हणाल्या की तुम्हाला एक चेन दिली होती 2 तोळ्याची आणि एक अंगठी. हिशोब वडील करणार आहेत नंतर. आणि मी विचार करत होते की एक जोडी पाय धुवायचे घेऊ, 2 जोडी बिछिया आणि एक जोडी पायल काकूंनी दिली होती, ती पण परत करावी लागेल. आकर्षाच्या मनातून सर्व काही जात होते, पण त्याने गंभीर होऊन होकार दिला आणि त्यानंतर अटेंडंटला सांगितलं, मॅडमला जे हवं आहे ते दाखवा. दिव्याचे आनंद पाहून आकर्षाने मनातच विचार केला, हे मूर्ख अर्णव, मम्मी डॅडीला सगळं सांगू नकोस. मम्मी डॅडींनी जर मला याबद्दल विचारले तर मी काय सांगणार? नाही, मी त्यांच्या पसंतीला स्वीकार करू शकत नाही. हा आनंद मी त्यांना देऊ शकत नाही. त्याचा चेहरा पाहून दिव्याने विचारले, काय झालं? तुम्ही चिंता करू नका, मी सांगितले ना, वडील संपूर्ण हिशोब करतील. आकर्ष अजूनही तिला पाहून हसला.
आकर्ष आणि दिव्याचे नाते पुढे कुठपर्यंत जाते हे पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.